नमस्कार, तुम्ही पाहतात VM News Marathi Satara. खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ जावली तालुक्यात प्रचंड मोठी फेरी काढण्यात आली. यावेळी दोन्ही राजे जावलीकरांशी संवाद साधत असताना महाराष्ट्र गरजे, उदयनराजे बाबाराजे अशा घोषणा जावलीकरांनी दिल्या. पाहुयात सविस्तर वृत्त.
2च मिनिटात माझा हॉलच्या दारापाशी 2 आलेले आहे.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
तरी सर्व बंधू आणि सावंत सर सुद्धा, गटकर सुद्धा, सुद्धा सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय उदयनराजे भोसले यांच्या प्रचार सभेनिमित्त
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
माननीय श्री शशिकांत शिंदे साहेब, माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले, माननीय श्री वसंतदादा गोरेगाव, जावली पंचायत समितीचे माजी सभापती अरुणाताई शिर्के, रुपालीताई पिसे, पांडुरंगजी जवळ, चंद्रकांत वारगडे, मच्छिंद्रप्पा क्षीरसागर, राजेंद्र शिंदे,
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय अवघा महाराष्ट्र माझा.
सरोजी शिंदे, सुहाजी गिरी, शिवाजीराव मर्डेकर, तानाजी अप्पा शिर्के, विठ्ठलराव गोळे, हिंदुरावजी तरडे या सर्वांचं इथं शुभागमन झालेलं आहे.
एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.
डॉक्टर.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
पुढच्या बाजूला
आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली, शिक्षणा.
मोबाईल खाली